चिंच.
काय नियोजन काय?
चिंच हुरडा भाजायचा हरभऱ्याचा.
शिवराज, काय करायचं आपल्याला आता?
पार्टी.
पार्टी कशाची?
हिरवा भाजायचा.
हुळा भाजायचा आहे. हरभरे कुठे? शेतामध्ये. शेतामधून आणायचं ना? चला बरं, आपण शेतात जाऊ.
इकडं काय समोर?
इथं ठेवूया. ये बरं. कसा कसा घ्यायचा? उपट उपट. आंबट आंबट लागते का हाताला? चुरचूर होती का? चुरचूर होती ना? हे बघ, चुरचूर व्हायला लागली आहे ना. गावरान हरभरा आहे ना. कधी घ्यायचा पग हा? गावरान हरभरा आहे हा. त्याची डाळ तयार होते. वल्ला आंबट हरभरा असतो, त्याचा हुळा भाजणार आहे आपण या आंब्याखाली. चला तर मग, आपण जास्त लोक आहे म्हणल्यावर जास्त थोडा हरभरा घ्यायला पाहिजे. 3-3.5 महिन्यात येतो हरभरा, पाण्यावर अवलंबून असते. 5-6 लोकांना पुरण एवढा खरा हरभरा आपण घेतलेला आहे. बघूया, आणि वाटलंच कमी तर आपलं वावर आहेच, परत येऊया. सपाट जागी हिवळा भाजतात, कारण का ते भाजल्यानंतर ते घावायला पाहिजे नाही, इकडे तिकडे पांगू नयेत. नाही तर आपण गवतामध्ये पण गेला असतो. सपाट जागी त्या कारणाने आपण हे करणार.
मस्त आहे भाई.
ते पेंड्याचा उपयोग होळा भाजण्यासाठी पण करतात, अजून गुरांना चारण्यासाठी पण होतो, आंब पिकवण्यासाठी पण होतो. उद्घाटन करतो ना मी. चला टाळ्या वाजवा.
काय वाजव? वरतून टाक, वरतून टाक.
टाका आखी पिंडी टाकलो तू. इथं टाक ना. नाही, वरतून पिंडी टाक एक.
धूर झालेला वाट दिसतोय तुम्हाला, पण प्रोसेस चालू आहे आतमध्ये.
आता किती वेळ ठेवायचंय?
ते पण 20 ते 25 मिनिटं लागतात. त्यात लाकडं पण टाकतात, सरपण, सरप छोटी छोटी लाकडं असतात ना, ते पण टाकतात.
खा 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 खा. तिला खा.
आता आपण ह्या आंब्याचा पाचोळा आहे, पाचोळा गोळा करून आणूया. याला हरभरा जास्त वाळलेला नाही वापरते, कारण वाळलेला वापरला तर काय होईल, जळून जाणार. याला वल्ला आंबट म्हणजे जे लय वाळलेला पण नाही आणि लय वल्ला पण नाही, नाही का, अशा प्रकारे हरभरा वापरला जातो. असं थोडंसं असं 5-5 मिनिटांनी उलटं पालटं करायचं, आपल्या मनाला वाटेल तसं. आता हरभरा 100% भाजून निघणार आहे, 100%.
100% भाजू ती. नाही जायचं बघ जळून.
राहुल, तुला काय बारीकपणीच आठवण आली का नाही?
अरे लय भारी.
हा दादा रे कंस घेऊन ये टोपामधले.
टाकला असेल परवडलं. जाय मला कंच घेऊन ये बाबा.
हा, कंसवाला आलाय.
तू कुठे चालला?
तो येतो.
त्याच्यात नको टाकू.
काम
काय नाही, नाही जाणार.
अरे ते लई जाड होते.
थोडं थोडं जाळ टाक. कॅनडामध्ये कसा कॉन्सेप्ट आहे, पिक दी व्हेजिटेबल्स लाईक, म्हणजे लोक हे असतो ना, हॉलोविन असतात ना, त्यावेळेस ते पंपकिन पिक करायला घ्यायला जातात. त्याचे पण पैसे घेतात.
हो का?
पंपकिन तिथं जायचं आणि ते फक्त उचलून घ्यायचं, तुम्हाला त्याचे पैसे द्यायचे. ते कधी कधी मका पिक करायला जातात. जे मक्याची शेती असते, त्या शेतीत एंट्री घ्यायला पैसे द्यावे लागतात. ती एंट्री घ्यायची आणि तिथून थोडंफार तुम्ही मक्याची कणसं घेऊन येऊ शकता.
मक्याचे कणसं घेऊ शकता.
आणि इकडे बघा, आपल्याकडे किती आनंद आहे हा.
आनंद.
मला सांग.
म्हणजे मीठ आणि
मीठ,
तिखट,
लाल तिखट आणि लिंबू,
हा.
लिंबू.
या तीन गोष्टी घेऊन यायच्या.
म्हणजे मीठ तिखट.
काय आणशील?
हा.
मीठ तिखट कुठं असतं?
हा, मीठ तिखट बरोबर. मीठ नसतं पण मीठ तिखटच सांग.
हा हा.
मीठ तिखट आणि
अरे म्हणजे मीठ वेगळं असतं आणि लाल तिखट असतं ना, ते वेगळं वेगळं.
आणि तरी नाही तुला काही समजलं तर डायरेक्ट सांग म्हणा, कणसाला लावायचं म्हणा, त्यासाठी
मीठ आणि तिखट.
लिंबू.
लिंबू आणि लाल तिखट मीठ घेऊन जा.
पळत जा.
पळत जा. जा, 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 जा.
बाप्पा ना पाण्याची कळशी घेऊन ये बरं.
तू विचार.
काय ना बाळा?
मीठ, लाल तिखट आणि लिंबू.
वा, आला लय एक नंबर आहे तू का.
तू मिक्स नाही केलं का ते मग मिक्स?
बिडली बारीक कविता. एक नंबर. वा, दोन प्रकारचं आणलंय रे तू तर.
अरे याने तर लय भारी.
आता नाही बोलायचं काय.
लय जळलं काय?
लय खाय.
अरे त्या निंबाचा रस कमी आहे रे.
कवळी बांधायची ना.
कवळीच आहे की मग.
हा, कवळी ती सपली सपली मला म्हणत होता तिथं मग मग आणली होती ना.
हा, मग हे कवळीच तर आहे.
ती हे कर म्हणून दे पोरांना. कवळीचेत ना.
हा हा,
आणि ती हे ती लई निभार आहे ती काय काय.
कवळीच आहे, कवळी.
काय चाललंय काम शेतात?
मग ही गवता नाही, गवता नाही. तुझं मज्जा आहे तुझी रे.
आज शिवराजची मज्जा म्हणजे आज पार्टी झाली
मजा आहे.
आणि तो हुळा दाखा जळून गेला तुमचा.
शिवराजची. हम्म.
होय, तिकडे बाजायचं का तिथे निकणारा?
काय
इथं काय सापडणार तुम्हाला होळा?
आहे थोडाफार.
<laughs> होय दाद्या.
दे ना, आईला दे ना.
नको, लई टाइम झालाय. नको नको नको, तू खायला वेळच नाही आता. कसं वैरणी आज.
हा बोला ना.
कल्पेशजी, काय नेमकं प्रोसेस काय चुकली?
फुटाने झाले. नाही, चुकली नाही. हे बघ आता हे फुटाने भाजलेच नाही बघ.
नाही, आमचा जो मार्गदर्शक होता
हा,
तो निघून गेला मधीच, त्यामुळे तसं झालं सगळं.
तो मध्येच निघून गेला.
का बरं, का नाही कोण गेला? काय झालं त्याला? काय इमर्जन्सी आली?
इमर्जन्सी आली म्हणतो.
इमर्जन्सी काय आली?
त्यांना काहीतरी इमर्जन्सी आली. मी तर म्हणलं हे काम कसं आउट ऑफ डोमेन असल्यावरच योग्य होतात. हो, त्याला म्हटलं अगोदर फोन बाजूला ठेव भाऊ. फोन घेऊन ते काम करत बसला. माझा फोन आला. आता हे हा हा, तेच ना.
वर्क फ्रॉम होम करायची सवय लागली ना.
माझा हे विषय असा झाला, आम्ही बसलो हरभरे भाजायला नाही का, म्हणजे फुटाणे झाले ना मग आता
हरभरे झाले फुटाणे.
फुटाणे,
मग आता हेच ठेवावं लागेल टायटल.
हरभरे झाले फुटाणे.
पण हा कटचं नाव काय आहे का त्याच्या?
One side.
One side.
अरे अरे.
अरे बाप.
जय सिंग. चला, या ठिकाणी आपली छोटी का होईना पार्टी झालेली आहे.
मैफिल.
हूळा भाजला, कणसं भाजली, सगळे खाल्ले, एकदम भारी, एक नंबर.
तुम्ही का आता का?
आता आपण पुढच्या एपिसोड मध्ये भेटूया. बाय बाय, चलो.